Mandesh Nagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
मातोश्री बरोबर गद्दारी करणाऱ्यांना चारी मुंड्या चित करू अनिल कोकीळ. शिवसेनेने वापरली सोलापूर लोकसभेसाठी मुंबईची बूथ यंत्रणा. शिवसेना जी बूथ यंत्रणा मुंबईमध्ये वापरते तीच बूथ यंत्रणा सोलापूर लोकसभेत पूर्ण झाल्याने संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांनी समाधान व्यक्त केले. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत मातोश्री बरोबर गद्दारी करणाऱ्यांना चारी मुंड्या चित्त करू अशी शपथ शिवसेनेच्या बैठकीमध्ये संपर्क प्रमुख अनिल कोकीळ, माजी मंत्री सुशीलकुमार शिंदे, आमदार प्रणिती शिंदे यांच्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील पदाधिकारी कार्यकर्ते यांनी घेतली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शांतीसागर मंगल कार्यालय इथे पदाधिकारी बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये शिवसेनेच्या संलग्नित असणाऱ्या सात ते आठ संघटना उपस्थित होत्या. यावेळी प्रमुख उपस्थिती माजी मंत्री सुशीलकुमार शिंदे, सोलापूर लोकसभेच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांची होती. त्यांचे स्वागत उपजिल्हा प्रमुख दत्तात्रय गणेशकर यांनी केले, तर संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांचे स्वागत माजी मंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी केले.
परवा कलेक्टरला फोन केला की पीक विमाचं काय झालं? नाही, सोयाबीनचे सगळे दिलेत म्हणे. आता आम्हाला किती वेळात काढणार? सोलापुरात कोण सोयाबीन उगवतं तरी का? इकडे आम्हाला तुरीचे, ज्वारीचे पीक विमा या ठिकाणी मिळाला पाहिजे. त्यानंतर जनावरांना चारा छावण्या नाही. चारा छावण्या शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना ही संकल्पना सुरू केलेली. आज बिलं निघाले नाहीये, जुन्याची बिलं निघाली नाहीत, नवीन कसे चालू करणार? एवढं दुष्काळग्रस्त हा जिल्हा झालाय. मागच्या दहा वर्षात ज्या थाटामाटात आले, कमीत कमी त्या योजना तरी आम्हाला लागू करायला पाहिजे होत्या. पाचशे कोटी तुमच्या दहा आमदारांना तुम्ही पाचशे कोटी दिले, पन्नास कोटी देऊन आम्हाला योजना नाही देऊ शकला. महिलांना डूल त्या ठिकाणी डूलचे पैसे मिळत नाहीये. दीड हजार करतायत पण पाचशे रुपये तुमच्यापर्यंत पोहोचतात, हजार रुपये एजंटच्या खिशात जातात, एजंट भाजपचा कार्यकर्ता. मुलांना रोजगार, दोन कोटी रोजगार देणार होते दोन लोकांना, पण गावात दोन लोकांना पण रोजगार त्या ठिकाणी मिळाला नाही. महागाई, तीनशे रुपयाचे सिलेंडर बाराशे रुपये. आता एवढा तुम्ही विश्वास दाखवला त्यांच्यात, एकदा नाही दोनदा, पण एवढा मोठा विश्वासघात झालाय भाजपकडून लोकांचा. आणि म्हणून मला बघा तुम्ही तुम्ही बोलला ते आवडलं, चिडून आता त्यांच्या विरोधात मतदान केलं पाहिजे, चिडून. ही तीव्र भावना ग्रामीण भागात फिरताना एवढे तीव्र रोष आहे भाजपच्या विरोधात, एवढा खरं तर त्यांची हिंमत पण नाही झाली पाहिजे आपल्या इकडे येऊन मतदान मागायची. काय केलंय त्यांनी?
आणि एवढं जर आपली फसवणूक झाली असेल तर मला असं वाटतं आता आपण पेटून उठायला पाहिजे. आणि तुम्ही दोन्ही दिवस बघितले, काँग्रेसचे पण बघितले, भाजपचे पण बघितले. काँग्रेस असताना आपल्याला भाव तरी मिळत होता, आपल्या जनावरांना छावण्या होत्या, महिलांना दोन होत्या, तीनशे रुपयाचे सिलेंडर होते. भाजप आल्यापासून काय झालंय? सोलापुरात म्हणाले विमान सेवा, विमान सेवा.